भेंडी खायला सर्वांना आवडत नाही, विशेषतः म्हणजे लहान मुले भेंडीची भाजी अजिबात खात नाहीत. जर तुम्ही या पद्धतीने भरली भेंडी केली तर मुलांना नक्कीच आवडेल. तर आज आपण बनवणार आहोत गावरान स्टाईल अशी भरली भेंडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी घेताना ही कोवळी व ताजीच भेंडी घ्यायची आहे. तर आता भेंडीच्या पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि मध्यभागी चीर देऊन घ्यायचा आहे. जास्त तळापर्यंत कट करायचं नाही. भेंडी पुसून स्वच्छ करून घ्या, नाहीतर भेंडी चिकट होते. तर या पद्धतीने मी सर्व भेंडी कट करून घेतलेली आहे. तर बघू शकता. तर एका प्लेटमध्ये भाजलेल्या शेंगदाण्याची कूट घ्यायची आहे. कूट जास्त बारीक करायचं नाही, थोडं जाडसर ठेवायचं आहे. त्यामध्ये धने पावडर, जिरे पावडर, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून यामध्ये तुम्ही अर्धा चमचा तेल घालून घ्या, म्हणजे मसाला जास्त कोरडा होणार नाही. किंवा तुम्ही यामध्ये लिंबूचा रससुद्धा घालू शकता, त्यामुळे ती चवीलाही छान लागते. आता प्रत्येक भेंडीमध्ये मसाला दाबून जास्त भरायचा आहे मसाला, त्यामुळे भेंडी तर टेस्टी लागतेच व शिवाय भेंडी शिजताना फुटत नाही व मसालाही बाहेर येत नाही. त्यामुळे भेंडीमध्ये मसाला दाबून व्यवस्थित भरा. आता या पद्धतीने मी सर्व मसाले भेंडीमध्ये भरून घेते. आता भेंडीमध्ये माझा सर्व मसाला भरून झालेला आहे व शिल्लक थोडा मसालाही राहिलेला आहे. तर एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर भरलेल्या भेंड्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि उरलेला सर्व मसाला यावरती घालून घ्यायचा आहे. आता हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून परतायचे आहे. जास्तही हलवू नका, नाहीतर मसाला बाहेर येतो. आता झाकण लावून आपण भेंडीला दहा ते बारा मिनिटे मंद आचेवर शिजू द्यायचं आहे आणि मध्ये मध्ये हलक्या हाताने पलटायचं आहे. तर बघू शकता आपली भेंडी आता तयार आहे. तर खूप छान लागते. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर ही भेंडी तुम्ही भाकरी, चपाती, भाकरी, भातासोबत सुद्धाही खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला भरली भेंडी? आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.